जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MG POLICE BHARTI या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण चिन्हांचा वापर बेरीज वजाबाकी करताना चिन्हांचा वापर कसा करावा याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बेसिकच्या गणितचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये चार प्रकारचे चिन्ह बघितले होते. ते चिन्ह कोणते कोणते आहेत ते लिहून दाखवतो तुम्हाला इथं. Minus minus plus, plus minus plus plus plus, plus minus minus होतो, मायनस प्लस मायनस होतो. या चार प्रकारच्या चिन्हांचा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. हे चिन्ह पाठ करायचे आणि यांचा वापर कोणत्या पद्धतीने करायचा आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक पहिला काय बघा, मायनस चार मायनस पाच यांचं उत्तर किती येईल अशी या प्रकारचा प्रश्न विचारला आहे. या प्रकारचा प्रश्न सोडवताना मित्रांनो या चिन्हांचा वापर करावा लागतो. एवढा सोपा प्रश्न मुलांचा चुकतो आणि एक मार्क त्यांचा तिथंच जातो, त्याच्यामुळे एक एक मार्क महत्वाचे आहेत. हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे बघा, सांगितल्याप्रमाणे आपण पहिले मायनस चार मायनस पाच हे लिहून टाकू संख्या. आता इथे चिन्हामध्ये बघा मायनस मायनस काय होतं मग मायनस मायनस प्लस होतो, बरोबर का? म्हणजे मायनस मायनस केलं म्हणजे या संख्येची काय होईल, बेरीज होईल. पहिले आधी या संख्येची बेरीज करून टाकायची. चार आणि पाच किती झाले मग नऊ, बरोबर का? आता काय करायचं, वजाबाकी व बेरीजच्या याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, मोठ्या संख्येचे जो चिन्ह असेल ना, मोठ्या संख्येचे चिन्ह जे असेल ते चिन्ह आलेल्या उत्तराला द्यायचे, आलेल्या उत्तराला द्यायचे. उत्तर काय आला मग आपलं नऊ आलेलं आहे. मोठी संख्या याच्यातून कोणती आहे मग पाच ही मोठी संख्या आहे, बरोबर. याचे चिन्ह कोणते आहे, वजाबाकी चिन्ह आहे. मग नऊ याला कोणते चिन्ह देऊ आपण, मायनसचे चिन्ह देऊ. आपलं फायनल उत्तर काय राहील मग मायनस नऊ हे आपलं फायनल उत्तर राहील. या प्रकारचे मित्रांनो बेरीज आणि वजाबाकीमध्ये ज्या मोठी संख्या जी असेल ना त्याचे चिन्ह द्यायचे आहे. गुणाकारामध्ये वेगळी ट्रिक लागू पडते याच्यामध्ये, फक्त तुम्ही बेरजेमध्ये जी मोठी संख्या असेल त्याच्यावर ते चिन्ह आलेल्या उत्तराला द्यायचे. या प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. एवढा एकदम सोपा प्रश्न आपल्या चिन्हामुळे इथं बघा दोन ऑप्शन दिलेले असतात, दोघांमध्ये कन्फ्युजन राहतं, त्याच्यामुळे ना हे लक्षात ठेवा, जेणेकरून आपला या टॉपिकवरचा प्रश्न चुकणार नाही. आपण याच प्रकारचे अजून पुढे बघणार आहोत प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते. तुम्हाला फक्त एक प्रश्न सोडवून दाखवला, अजून दोन तीन प्रश्न बघणार आहोत आणि तुम्हाला सोडवायला देखील देणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर जाऊया प्रश्न क्रमांक दोन कडे. आपण प्रश्न क्रमांक पहिला बघितला, आता प्रश्न क्रमांक दोन बघूया. प्रश्न क्रमांक दोन काय आहे, मायनस नऊ मायनस ब्रॅकेटमध्ये मायनस चार. आता इथे ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे, याचा पण वेगळा सूत्र होतो मित्रांनो. आता बघा हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे. पहिले आपण ही संख्या लिहून टाकू, मायनस नऊ मायनस ब्रॅकेटमध्ये मायनस चार किती, बरोबर, असा प्रश्न आहे. आता ब्रॅकेट करताना मित्रांनो या चिन्हांचा आपल्याला ना बदल करावा लागतो. कसा बदल करावा लागतो, दिलेली संख्या जसं तशी लिहून टाकायची, पहिली संख्या जी असेल ती. आता काय करायचं, सांगितल्याप्रमाणे मायनस मायनस काय होतं मग मायनस मायनस प्लस होतो. आता चार ही संख्या ब्रॅकेटमध्ये, ब्रॅकेटमधून बाहेर काढताना हे दोघे चिन्ह बदलतील, म्हणजे काय होईल? मायनस मायनस इथे काय होईल? प्लस होईल. ही संख्या जसेच तशी लिहून टाकायची. समजले का? ब्रॅकेटमध्ये असेल तेव्हा चिन्ह बदलावं लागतं आपल्याला. आता मायनस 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 प्लस दिलेला आहे इथं, मग मायनस प्लस काय आहे? मायनस प्लस केलं तर मायनस होतो. मग नऊ मधून चार गेले किती राहिले? नऊ मधून चार गेले तर राहिले किती? पाच. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी मोठी संख्या असेल त्या संख्येचे चिन्ह आलेल्या उत्तराला द्यायचे आपल्याला. मग या दोघं संख्येमधून मोठी संख्या कोणती आहे मग? तर नऊ ही मोठी संख्या आहे, बरोबर. नऊ या संख्येचे चिन्ह कोणते आहे? वजाबाकी चिन्ह आहे. मग आलेल्या उत्तराला कोणते चिन्ह द्यावं लागेल आपल्याला? मायनसचे चिन्ह द्यावं लागेल. मग फायनल फायनल उत्तर काय राहिलं आपलं? मायनस पाच हे आपलं फायनल उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर राहील. या प्रकारे ब्रॅक ब्रॅकेटमध्ये ज्या वेळेस संख्या राहील म्हणजे मित्रांनो ब्रॅकेटमधून बाहेर संख्या काढायची राहील तेव्हा फक्त चिन्हांचा बदल होतो, हे लक्षात ठेवायचे. जाऊया प्रश्न क्रमांक तीन कडे. आता आपण बघणार आहोत प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक तीन काय आहे? मायनस पंधरा प्लस चार मायनस ब्रॅकेटमध्ये नऊ, बरोबर. याचे उत्तर काय येईल या प्रकारे विचारलेला आपल्याला प्रश्न. हा प्रश्न कसा सोडवायचा मग? मायनस पंधरा जसा तसा लिहून टाकायचं, प्लस चार जसा तसा लिहून टाकायचं. मागच्या प्रश्नामध्ये बघितलं ब्रॅकेटमधली संख्या बाहेर काढताना चिन्हांचा बदल होतो. मग मायनस मायनस काय होतो? मायनस मायनस होतो प्लस. मग इथे प्लस घेतला, संख्या बाहेर काढली नऊ, बरोबर. आता या प्रकारे सोडायचे आपल्याला. मायनस पंधरा प्लस चार, मग मायनस प्लस काय होतो? मग मायनस होतो, मग बरोबर का? पंधरा मधून चार गेले, राहिले किती? अकरा. आता या दोन संख्येमधून मोठी संख्या कोणती आहे मग? मोठी संख्या आहे पंधरा, बरोबर. पंधरा या संख्येला कोणते चिन्ह मग? वजाबाकीचे. उत्तराला कोणते उत्तराला कोणते चिन्ह येईल मग? वजाबाकी चिन्ह येईल. दिलेली संख्या जसं तसं जसं तसं लिहून टाकायचे, नऊ ही संख्या, बरोबर. आता परत मायनस प्लस मायनस होतो, इथं दिलेला आहे मायनस प्लस मायनस होतो, बरोबर. अकरा मधून नऊ गेले, बाकी किती राहिले मग? दोन. याच्यामधून मोठी संख्या आहे अकरा, मग मोठ्या संख्येचे चिन्ह आपल्याला आलेल्या उत्तरात द्यावं लागेल, मग मायनसचे चिन्ह द्यावं लागेल. उत्तर काय आलं? मायनस दोन. मायनस दोन हे आपलं फायनल उत्तर आलं. ऑप्शन क्रमांक एक याचे योग्य उत्तर आहे. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर समजत असेल आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारचे आपलं बेसिक टू ॲडव्हान्स आपलं गणिताचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले जातात, जेणेकरून तुम्हाला देखील परीक्षेमध्ये या प्रश्नांचा फायदा होईल. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. सांगितल्याप्रमाणे आपण या टॉपिकवरचे तीन प्रश्न कव्हर केले. आता प्रश्न क्रमांक चौदा काय आहे? मायनस आठ अधिक पाच मायनस सात is equal to याचं उत्तर किती येईल असा प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर आहे ना मित्रांनो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मला पण सम समजेल तुम्हाला प्रश्न जमत आहे की नाही, शिकवलेले समजत आहे की नाही. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेला आहे मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन होऊन जा, तिथं आपले महत्त्वाची माहिती दिली जाते आणि या टॉपिकवरची प्रश्नांची टेस्ट सिरीज देखील मी त्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन होऊन जा. त्या टेलिग्राम चॅनलचा देखील तुम्हाला नक्की फायदा होणार आहे परीक्षेमध्ये. जाऊया पुढच्या टाईपकडे. आपण मागच्या टाईपमध्ये बघितलं बेरीज वजाबाकी कसे करावी. आता मायनसचे चिन्ह ज्या वेळेला येतील त्यावेळी गुणाकार कोणत्या पद्धतीने करायचे आहे ते आपण या टाईपमध्ये बघणार आहोत. या टाईप सोडवताना मित्रांनो, या टाईपचा प्रश्न सोडवताना एक वाक्य लक्षात ठेवायचे आहे. जेव्हा वजाबाकीचे चिन्ह हे विषम संख्येत असतील ना त्यावेळी आलेल्या उत्तराला वजाबाकीचे चिन्ह द्यावे. आता इथं किती संख्यांना मायनसचे चिन्ह आहे मग तीन संख्यांना आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथे आहे. तीन ही कोणती संख्या आहे मग तीन ही विषम संख्या आहे, बरोबर. मग आलेल्या उत्तराला कोणते चिन्ह येईल, आलेल्या उत्तराला वजाबाकी चिन्ह येईल, बरोबर का. एवढंच वाक्य लक्षात ठेवा मित्रांनो. विषम संख्येत जर वजाबाकीचे चिन्ह असतील तर आलेल्या उत्तराला फक्त वजाबाकीचे चिन्ह द्यायचे. आता डायरेक्ट मायनस तीन गुणाकारात मायनस दोन गुणाकारात मायनस चार या संख्येचे डायरेक्ट गुणाकार करायचे मित्रांनो आणि आलेल्या उत्तराला फक्त वजाबाकी चिन्ह द्यायचे. दोन केला आपण किती झाले मग तीन दोन सहा, सहा चौक किती झाले मग चोवीस, बरोबर का. आता सांगितल्याप्रमाणे विषम संख्येत आहेत वजाबाकी चिन्ह, मग आलेल्या उत्तराला फक्त वजाबाकी चिन्ह द्यावं लागेल. फायनल उत्तर काय झालं मग आपला मायनस चोवीस हे आपलं फायनल उत्तर झाला. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर राहील. समजलं का? एवढं वाक्य लक्षात ठेवा, तुमचा यावरचा प्रश्न चुकणार नाही. प्रश्न क्रमांक दोन काय आहे, मायनस चार गुणाकारात दोन गुणाकारात मायनस पाच. पहिले संख्या लिहून टाकू, मायनस चार गुणाकारात दोन गुणाकारात मायनस पाच, बरोबर. आधी या संख्यांचा डायरेक्ट गुणाकार करू आपण. चार दोन्ही आठ, आठ पंचे चाळीस. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथे किती वजाबाकी चिन्ह किती आहेत मग एक आहे आणि दोन आहे. इथं तर समप्रमाणात वजाबाकी चिन्ह आहेत. मग काय करायचं, जेव्हा समप्रमाणात वजाबाकी चिन्ह राहतील तेव्हा आलेल्या उत्तराला फक्त बेरजेचे चिन्ह द्यायचे आहे. मग आलेल्या उत्तराला काय चिन्ह देणार आपण, बेरजेचे चिन्ह. एक तर असं उत्तर आहे प्लस चाळीस किंवा चाळीस, हे देखील योग्य उत्तर आहे. त्याच्यामुळे ना हे बघा दोघं ऑप्शन दिलेला आहे इथं. या प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे समप्रमाणात राहतील तेव्हा बेरजेचे चिन्ह द्यायचे आहे आणि विषम प्रमाणात राहतील वजाबाकी चिन्ह विषम प्रमाणात राहतील तेव्हा वजाबाकीचे चिन्ह आलेल्या उत्तराला द्यायचे आहे. इथं समप्रमाणात आहे म्हणून याचं बेरजेचे चिन्ह द्यावं लागेल आपलं. याचे योग्य उत्तर आहे चाळीस, ऑप्शन क्रमांक एक याचे योग्य उत्तर आहे. समजलं का? सांगितले तुम्हाला विषम प्रमाणात राहील तर वजाबाकी चिन्ह द्यायचे, समप्रमाणात राहिले तर बेरजेचे चिन्ह द्यायचे. या प्रकारे गुणाकार करताना या चिन्हांचा वापर करावा लागतो. जाऊया प्रश्न क्रमांक तीन कडे. प्रश्न क्रमांक तीन काय मग मायनस बारा गुणाकारात तेरा. संख्या लिहून घ्यायची, मायनस बारा गुणाकारात तेरा. जेव्हा गुणाकाराचं राहील ना मित्रांनो, गुणाकार करावा लागेल तेव्हा डायरेक्ट संख्यांचा गुणाकार करायचा. बारा गुणिले तेरा केला तर उत्तर येतो आपला एकशे छप्पन.
आता इथं वजाबाकी चिन्ह किती आहेत मग? फक्त एक वजाबाकी चिन्ह आहे. मग एक ही कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे, बरोबर. मग आलेल्या उत्तराला कोणते चिन्ह येईल? मग आलेल्या उत्तराला वजाबाकी चिन्ह येईल. इथं सांगितलं तुम्हाला आलेल्या उत्तराला वजाबाकी चिन्ह येईल. मग याचे उत्तर काय राहील? मायनस एकशे छप्पन याचे योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर आहे. इथं ऑप्शन क्रमांक एक मध्ये डायरेक्ट एकशे छप्पन ही संख्या दिलेली होती मित्रांनो. तुमचा चिन्ह जर बदलला तुमचा एक मार्क गेला तिथंच. त्याच्यामुळे ही ही जी व्याख्या दिलेली आहे तुम्हाला ही आवर्जून लक्षात ठेवा. ही गुणाकारच्या पद्धतीमध्ये प्रश्नामध्ये वापरली जाते, त्याच्यामुळे ही व्याख्या नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला या टॉपिकवरचा प्रश्न चुकणार नाही. जाऊया प्रश्न क्रमांक चार कडे. प्रश्न क्रमांक चार काय मित्रांनो? मायनस एक गुणाकारात मायनस एक गुणाकारात मायनस दोन गुणाकारात मायनस एक याचे उत्तर काय येईल? याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे मित्रांनो. मागे पण बेरजेचे आपण जेव्हा टाईप घेतले त्याच्यावरती देखील एक प्रश्न घेतलेला आहे आणि गुणाकार याच्यावरती देखील तुम्हाला एक प्रश्न सोडवायला दिलेला आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे, जेणेकरून मला पण समजेल तुम्हाला हे जमत आहेत की नाही प्रश्न. तर या प्रकारे आपण या चिन्हांचा वापर कोणत्या पद्धतीने करायचा आहे ते बघितलेलं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये स्थानिक किंमत, संख्यांची स्थानिक किंमत, पॉईंटचा पॉईंटमध्ये जे संख्या असतात त्यांचा गुणाकार गुणाकार व भागाकार कोणत्या पद्धतीने करायचा आहे ते बघणार आहोत. पॉईंटमध्ये कसे येतात बघा, झिरो पॉईंट पाच गुणाकारात झिरो पॉईंट झिरो झिरो सात या प्रकारचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि पॉईंटमध्ये कसे येतात मग झिरो पॉईंट पाच, झिरो पॉईंट झिरो दोन या प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे हे आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रोमन संख्या चिन्ह जो आहे, रोमन संख्या चिन्ह त्यांचा व्हिडिओ देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे टाईप कव्हर करणार आहोत. महत्त्वाचे चार पाच टाईप आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे हा टॉय हा जो टाईप आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचा या टाईपवरचा प्रश्न चुकणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.